देवळी येथे केंद्र संचालकाची विद्यार्थ्यास मारहाण. केंद्रातील संचालकाने पोलीस स्टेशनमध्ये दिला लिखित माफीनामा. शिक्षण विभाग या केंद्र संचालकावर निलंबनाची कारवाई करणार का? देवळी शहरातील आज बुधवार रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान स्थानिक यशवंत कन्याशाळा परीक्षा केंद्रावर परीक्षा केंद्र संचालक विश्राम पातोड यांनी दहावीच्या परीक्षा देणारा विद्यार्थी ओम धनराज झाडे, राहणार केदार लेआउट, देवळी या विद्यार्थ्याला तू परीक्षा केंद्रावर आला कसा असे बोलून त्याची मागून कॉलर पकडून समोरच्या गेटपर्यंत आणले. त्या ठिकाणी उपस्थित गृहरक्षक दलाचे सैनिक व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याचे पालक यांच्यासमोर अश्लील शिवीगाळ करून त्या विद्यार्थ्याला मारहाण केली. जेव्हा विद्यार्थ्यांनी म्हटले की मी परीक्षा देणारा विद्यार्थी आहे, ही बघा माझी हॉल तिकीट, तेव्हा तू अगोदर का बरं पहिले नाही दाखविली? विद्यार्थ्यांनी रडताना सांगितले की सर, तुम्ही अगोदर मला विचारलेच नाही आणि आधीच मारहाण केली. तेव्हा ठीक आहे, आता तू आत जा, परीक्षा दे. विद्यार्थी रडत परीक्षा द्यायला आतमध्ये गेला, परंतु केंद्र संचालक विश्राम पातोड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याला मारहाण करण्याची परवानगी यांना कोणी दिली? अशा केंद्र संचालकावर शिक्षण विभाग गटविकास अधिकारी या प्रकरणाची चौकशी करून संबंधितावर निलंबनाची कारवाई करणार का? याकडे आता सर्व विद्यार्थी आणि पालकाचे लक्ष लागलेले आहे.
हो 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 विचारलं, त्यांनी काहीच नाही सांगितलं.
आमच्या आमच्या समोर आलं ना. याची टाका बातमी. घ्या फोटो, घ्या फोटो, घ्या फोटो घ्या.
तो बाहेर हे करून राहिला, फोटो नाही घेता येत तुम्हाला.
पत्रकार पत्रकार आहो, पत्रकार आहे, पत्रकार आहे, बातमी टाकू शकतो.
हा हा पत्रकार आहे सर, या पत्रकार आहेत ते.
पत्रकार आहे, बातमी टाकू शकतो तुमची.
बरं, निघा बरं बाहेर.
मी लाला दुग्ध रस्ता नगर परिषद शाळा शिकत होतो. तर मी दहावीच्या पेपराला आलो होतो इथं. तर सरनं नाही का पेन पेन्सिल राहिली होती माझी माझी वर्गामध्ये बॅगेमध्ये, तर हॉल तिकीट वर्गामध्ये राहिली होती. पेन्सिल घ्यायला आलो होतो तर सरनं मला नाही का गच्ची पकडली आणि बाहेर खेचून घेऊन आले. तुझी हॉल तिकीट नाही आहे म्हणे, तू नवाला पोरगा आहे म्हणे, बाहेर चालला जा म्हणे. सरनं मला मार मारपीट केलं. मग मी दादागिरी आली तेव्हा सोडलं.
आज तुझा पेपर कसा झाला याबद्दल काय सांग?
माझा पेपर पंचवीसचा वीसचा मार्काचा गेला, पंचवीस मार्क मार्काचा भेटले म्हणून.
अ, तुला बिना गुन्ह्याने त्या मास्तरनी तुला मारहाण केली, याबद्दल आता तू काय सांगशील?
हा,
त्या मास्तरवर काय कारवाई झाली पाहिजे याबद्दल काय सांगशील?
चांगली कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही एक विद्यार्थ्यांचे पालक आहात, तुमच्यासमोर हा प्रकार घडलेला आहे. कंडक्टरनी त्या विद्यार्थ्याला मारहाण केलेली आहे हॉल तिकीटकरिता, किंवा याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कोणत्याही विद्यार्थ्यांना मारहाण करणं हे कायदेशीररित्या गुन्हा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो विद्यार्थी जो विद्यार्थी परीक्षा द्यायला आला त्याला कोणतीही विचारपूस न करता त्याला मारहाण करणे आणि त्याचा गच्ची पकडून त्याला पोलीसवाला होमगार्डाच्या स्वाधीन करणे, हे अपमानास्पद वागणूक देणे ही कोणतीही कायदेशीररित्या एक गु गुन्हाच आहे आणि अशा मुजोर शिक्षकांवर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
वरचं कर.
मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, सहप्रतिनिधी स्वप्नील मोटघरे, गांधीगिरी news twenty four, Deoli.